देवा, तुझ्या कृपेने अर्धा दिवस बरा गेला, अर्धा डोक्याला ताप झाला. उद्याचा दिवस चांगला जाऊ दे. माझ्या मुलाला सुबुद्धी दे, चांगलं घडू दे रे बाबा. देवा, झोपायला जातो, जाताना परत तुझ्याकडे एकदा बघीन, पण मुलाला चांगली सुबुद्धी दे. चला, व्यवस्थित आहे बाबा. डोळे उघडत कसे नाही? अरे उठला पाहिजे. ओम नमो शिवाय नमः. झोप येते.
हवालदार अजित पवारच्या एरियात चोरी.
अहो हवालदार साहेब, तुम्ही मला ओळखलं नाही? अहो अहो मी घाटपांडे, दुकानाचा मालक.
घाटपांडे साहेब तुम्ही?
हां.
अहो एवढ्या रातच्याला?
<laughs> राच्याला? अहो सकाळचे 5 वाजले आहेत, आता दुधाच्या गाड्या यायला लागतील बघा.
काय शेठ, घेतली आम्ही चढली तुम्हाला. अहो रात्रीचे 2:30 वाजले, हे बघा.
किती?
अडीच अडीच.
बघू. <laughs> खरं तुम्ही घेतले आहेत. 6:30 वाजले आहेत. उलट बघितलं. <laughs> 2:30. हा, हे आमच्या मुन्नाचं काम आहे. कितने लड़के हैं?
एक.
एक लड़का और हजार खोड़िया. बहुत ना इंसाफी है ये. बस बस, आजपासून मी ठरवलंय, रोज सकाळी पहाटे 5 वाजता त्याला माझ्याबरोबर दुकानात घेऊन जाणार, तिथे त्याला अभ्यास करायला लावणार, त्याला शाळेत मी नेणार, शाळेतनं परत दुकानात आणणार, परत अभ्यास करायला लावणार आणि रात्री माझ्यावर इकडे आणणार.
कळलं? अरे कळलं का?
कळलं कळलं.
हिंदपुत्रा नो स्वतःला लेखिता का बापडे, भ्रांत तुम्हा कापडे. वाघिणीचे दूध प्याला वाघ बच्चा फाकडे, भ्रांत तुम्हा कापडे. पूर्वजा पुन्हा
नया छोकरा ठेवलाय वाटतं.
नया छोकरा नाही, पुराना छोकरा है वो. मेरा खुद का छोकरा है वो.
अरे तुम्हारे छोकरा है? Sorry sorry sorry.
Sorry कशाला, मुद्दाम कामाला लावलाय.
<laughs> हा हा, <laughs> असं काय बोलताय?
नाही अभ्यासात काही जमलं नाही तर पुढ्या बांधत बसेला.
बघा किती जी जान से अभ्यास करतोय बघा.
लेखणी बंदूक घ्यावा तागडी वा नांगर, हिंदवी व्हा चाकर. एक रक्ताचेच आहो साक्ष देई आतडे, भ्रांत तुम्हा कापडे.
हम्म हम्म हम्म
पुचपुच काय करतोय? अरे बघून वाचतोय तो.
कितवीला आहे?
10वीला
अरे वा, जी जान से मेहनत कर, बोर्डात यायला पाहिजे. हम्म हम्म का?
बोर्डात. अरे आमचा मुन्ना, अहो सगळ्या विषयात 35-35 मार्क मिळाले ना तरी नाक्या नाक्यावर फोटो लावून हार घालेन मी.
हं.
<laughs> कॅन्टीन कोणाचं आहे?
माझं.
नाव काय
कोणाचं?
तुमचं?
कृष्णाजी केशवराव जोशी उर्फ जोशा.
कोण आहे हा?
हा मुन्ना आमचा, मुन्ना घाटपांडे.
अरे बाप काय मेलाय त्याचा?
नाही काय कल्पना नाही.
अरे जिवंत आहे बाप. मी कोण?
असं होय? सांगा ना.
मी त्याचा बाप आहे.
अरे काय रे मुन्ना, ओळख करून नाही दिलीस?
ओळखीच राहू द्या. मी काय सांगतो ते नीट ऐका. परत जर हा या कॅन्टीन मध्ये दिसला तर त्याच्या तंगड्या जोडून त्याच्या हातात द्या. काय सांगतोय?
हो. हा आला नाही तर मला करमणार नाही हो. खरंच.
तुमचं पण बरोबर. तो आला नाही पाहिजे इथे.
जोशा,
ए
जोशी शेठ, आजपासून माझे बाबा सांगतील तसंच वागणार आहे मी.
आ
मला फक्त तुमचं सहकार्य हवंय. पुन्हा पुन्हा मी जर या कॅन्टीनमध्ये दिसलो ना तर माझं तंगडच तोडा, पार अगदी लुळा लंगडा झालो तरी चालेल, पण माझ्या आईबाबांना त्रास नाही देणार मी.
जशी तुझी इच्छा.
बाबा सोडताय ना मला वर्गात?
चल. किती चांगलं पोर आहे, किती माझ्या आज्ञेत आहे बघा.
मुन्ना बोले
नो टेन्शन.
हा बरं आहे बरं आहे.
अरे बापरे, दहावीतल्या विद्यार्थ्याला मिशा.
सर आहेत ते आमचे.
चला, शाळा तुमची, मला एवढी पार झाली आहे, आता 9 पायऱ्या असणार बघ. या 9 पायऱ्या ओलांडल्या की तुझा वर्ग. आणि मी याला हसतोय. मॉनिटर कोण आहे रे तुझा?
तो हा बघा.
हा मॉनिटर?
हो.
काय नाव तुझं?
गोट्या.
काय शाळा आहे तुझी. <laughs> मॉनिटर म्हणजे हुशार विद्यार्थी ना?
हो.
वा वा वा. आमच्या मुन्नाला ओळखतोस?
हो, चांगलाच तो.
बस बस, पुढचं कळलं, पुढचं कळलं. तर काय, तू माझं काम केलंस ना, तुला मी फार मोठं बक्षीस देईन.
मग तर तुम्ही सांगाच.
होय ना?
हो.
हा मुन्ना, त्याची गँग माहिती आहे तुला?
हो, पक्या, गण्या आणि श्याम्या.
क्या बात आहे, खरोखर हुशार आहेस तू. ही पोरं काय करतात हे सगळं मला येऊन सांगायचं.
हो.
हा?
हो.
जा, मुलाला वर्गात घेऊन जा. जा.
चल मुन्ना.
हो मुन्ना बाय. हे मुन्ना, आई आणि मी अभ्यास करत बसू घरी.
हा,
हा.
येतो बाबा.
हा अति सुधारला वाटतं. चला. या मुन्नामुळे शाळेत यायची सवय लागली, घरी जायची सवयच मोडली. मास्तर कसे चालतात? 1 2 3 4.
पक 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 पक. हे चले पक्या, चल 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 चल, वडापाव काढ. आई शपथ, सकाळी दुकानात नेले, डायरेक्ट इकडे शाळेत आणलंय.
हो ना, बघ ना.
सकाळपासून काय खाल्ले पण नाही.
ए मुन्ना, तुला वर्गात वडापाव खाता येणार नाही हा? आणि तुला वर्गाच्या बाहेरही जाता येणार नाही.
अरे मग तू पण खा ना, एवढा व्यायाम करतोस ना, जरा अंगाला खात पण जा ना. एक एक
हे बघ मुन्ना, मी शिस्तीचं पालन करतो.
हे सेम कारखानीस सर ना.
मी त्यांनाच तुझं नाव सांगे ना.
ए गोट्या, तू मुन्नाची कंप्लेंट केलीस ना तर.
ए तू गप्पा बस.
आई शपथ बबली, तुला गप्पा बस बोलला.
आणि बबली गप्प बसली.
ए ए ए, गप्पा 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 गप्पा, एकदम गप्पा. अरे गोट्या आपल्या वर्गाचा मॉनिटर आहे, तो जे करू शकतो ते बबली करूच शकत नाही. अरे गोट्या ग्रेट आहे, ग्रेट.
चॅलेंज, बबलीला चॅलेंज घेतलं.
मला चॅलेंज मुन्ना, मला चॅलेंज देते.
हा, तू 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 शर्ट काढ.
बोल मुन्ना, मी काय करू? हे नको रे.
अरे बघूया ना, तुला जे जमतं ते तिला जमतं का?
असं म्हणतोस?
हा हा,
चल काढतोच.
गोट्या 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 गोट्या
टाक, शाबास.
चल घे.
हा आता मार, पोज मार.
गोट्या ई गोट्या गोट्या.
आई शाबास. हा बेडकी होते. हा तिकडे पण शाबास. बोल बबली, तू हे करू शकतेस काय?
नको.
गोट्या आता पॅन्ट काढ. अरे काढ ना, अरे काढ ना गोट्या, आज तेरी इज्जत का सवाल है.
हा?
हा, दाखव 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 दाखव.
Shut up, shut up. गोट्या, काय चाललंय हे?
सर मी नाही sir, sir Munna, sir Munna.
भर वर्गात हे खपून घेणार नाही मी. जान पालकांना घेऊन ये.
सर पण सर,
पालकांना आणल्याशिवाय वर्गात बसू देणार नाही मी.
sir please sir, प्लीज
चल निघ.
ए जाये पैलवान, आता डायरेक्ट जाऊन मालेगावचा आखाडा गाठ.
sir, please sir,
चल जा,
sir please sir.
निघ.